वनोजा बाग येथे मोठ्या उत्साहात स्नेहसंमेलन पार पडले. या कार्यक्रमात ज्येष्ठ माजी विद्यार्थी म्हणजेच पासष्ट वर्षीय वृद्ध यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच शालिनी गायगोले, प्रमुख पाहुणे आमदार बळवंत वानखडे, अस्मिता मुरकुटे, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, तर कार्यक्रमाच्या उद्घाटिका म्हणून प्रज्ञा घाटे ह्या होत्या. बाल वाचनालयाचे उद्घाटन करून कार्यक्रमामध्ये शाळेला देणगी दिल्याबद्दल प्रज्ञा घाटे यांना सन्मानचिन्ह देऊन शाळेतर्फे सत्कार करण्यात आला. तसेच सतीश मुरकुटे व माधुरी मुरकुटे यांना शाळेतील सर्वच मुलांना स्वेटरचे वाटप केल्याने त्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. आमदार बळवंत वानखडे यांचा सुद्धा सन्मानपत्र देऊन सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले की या जिल्हा परिषद शाळेतूनच डॉक्टर, वकील, इंजिनियर, I P S अधिकारी, जिल्हाधिकारी झाले आणि जिल्हा परिषद शाळा टिकवण्याची, आपले पाल्य त्यामध्ये शिकवण्याची जबाबदारी तुमची, माझी, सर्वांची आहे. आपण सर्व जनतेने आवर्जून लक्ष द्यावे. त्यानंतर गावातील शाळेचे माजी ज्येष्ठ विद्यार्थी साहेबराव मानकर, राजा कळमकर, भानुदास लिचोडकर, केशव माहुलकर, प्रकाश जुमडे, श्रीकृष्ण पातोड, मुरलीधर इंगोले, रमेश गायगोले यांचा सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. चंदन गायगोले व ग्रामवासियांतर्फे पंकज वानखडे, मुख्याध्यापक गजानन डिक्कर यांचा सन्मानचिन्ह व शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, माजी विद्यार्थी निलेश पातोड, अध्यक्ष सेवा सहकारी सोसायटी बाळकृष्ण पातोड, माजी सैनिक ज्ञानेश्वर गायगोले, राजेंद्र गायगोले, रंजना गायगोले, विस्तार अधिकारी हरिश्चंद्र गायगोले, रवींद्र वानखडे, चंदन गायगोले आदी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांनी आपल्या सुप्त गुणांना वाव देत रंगारंग कार्यक्रम सादर केले. सर्व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून सर्वांची मने जिंकून घेतली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मुख्याध्यापक व शिक्षकवृंद, सर्व शाळा व्यवस्थापन समिती तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व पालकवर्ग यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अविनाश मुरकुटे ग्राम सदस्य यांनी तर आभार प्रदर्शन महादेव पातोंड सदस्य यांनी केले. रवींद्र वानखडे, Vidarbha News, Anjangaon Surji.